नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण संत्र्यांच्या सालीपासून बनणारी गोड आंबट चवीची कॅंडी बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 4 संत्री घेतलेले आहेत, हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. याच्यावरचं जे काही साल आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचं आणि पुसून घ्यायचं आहे. संत्र्याच्या देठाचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. आणि आता आपण या संत्र्याचे जे साल आहेत ते साल अशा पद्धतीने कट करून घेऊया. तर अशा पद्धतीने सर्व साल आपण काढून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता. हे साल काढल्यानंतर पुन्हा याचे 2 ते 3 भाग करायचे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी साली अशा चिरून घेतलेल्या आहेत. गॅसवरती एका भांड्यामध्ये मी पाणी तापायला ठेवलं होतं. पाणी छान उकळलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला या साली ओतून घ्यायच्या आहेत आणि या साली आपल्याला छान अशा उकळून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता छान अशा या साली वाफल्या गेलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि या सालीमधलं पाणी आपण गाळून घेऊया. हे गाळून निघालेलं जे पाणी आहे ते थोडंसं कडवट असतं, त्यामुळे आपण हे सगळं पाणी गाळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता सालीमधले सर्व पाणी आपण निथळून घ्यायचे. इथे मी 2 संत्र्यांचं ज्यूस काढून घेतलेलं आहे. आता हा ज्यूस आपण एका भांड्यात काढून घ्यायचा आहे. या ज्यूसमध्ये पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. ओरिजिनल ज्यूस मी काढून घेतलेला आहे मिक्सरमधून. आता या ज्यूसमध्ये आपल्याला साधारण 1 वाटी साखर घालायची आहे. आता साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. साखर घातल्यानंतर आपण या साली या पाकामध्ये छान अशा आटवून घेऊया. यामध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, फक्त ज्यूस आणि साखर यामध्येच आता आपल्याला या साली छान अशा मुरवून घ्यायच्या आहेत. गॅस इथे मी मध्यम ठेवलेले आहे. मध्यम आचेवरती आता आपण ह्याचा पाक तयार करून घेऊया. चांगला दाटसर होईपर्यंत आता आपण यामध्ये हे शिजवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी आपला पाक छान असा आटला गेलेला आहे. या स्टेजला गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यानंतर इथे मी गाळणी घेतलेली आहे. या गाळणीमध्ये आता आपल्याला जो उरलेला पाक आहे तो काढून घेऊया.
आणि अशा पद्धतीने या सर्व साली गाळून घेऊया. आणि जो गाळलेला भाग आहे, जे पाक निघालेला आहे, याचं तुम्ही सरबत करू शकता. सरबत करण्यासाठी तुम्ही यामध्ये लिंबाचा रस ओतू शकता, म्हणजे 1 चमचा लिंबाचा रस, त्याचबरोबर थोडेसे बर्फाचे खडे किंवा थंडगार पाणीसुद्धा तुम्ही यात वापरू शकता आणि मस्त असं आपलं सरबतसुद्धा तयार होऊ शकतं. इथे मी एक जाळी घेतलेली आहे. या जाळीवरती आपले जे साली आहेत ते साली आपण वाळून घेणार आहोत. सर्व एक एक साली आपण अशा पद्धतीने काढून घ्यायचे आणि पंख्याखालीच आपण ह्याला वाळून घ्यायचे. जवळजवळ 4 ते 5 तास आपण पंख्याखाली ठेवल्यानंतर ह्या साली छान अशा वाळून निघतात. याला ऊन दाखवण्याची अजिबात गरज नाही आहे. आता मी हे रात्रभर पंख्याखाली ठेवणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, रात्रभर पंख्याखाली ठेवल्यानंतर अशा पद्धतीने हे वाळलेलं आहे. आता हे सर्व मी काढून घेते. आता या कॅन्डी आपल्या तयार झालेल्या आहेत, परंतु हे थोडेसे हाताला चिकट लागतात. यासाठी मी इथे पिठी साखर घेतलेली आहे. एका डिशमध्ये मी पिठी साखर काढलेली आहे आणि यामध्ये आता आपल्या तयार झालेल्या कॅन्ड्या काढून घेऊया आणि छान अशा यामध्ये घोळून घेऊया. सर्व कॅन्डी मी अशाच पद्धतीने साखरेमध्ये घोळून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता, गोड आंबट चवीची आपली कॅन्डी तयार आहे. या कॅन्डीचा वापर तुम्ही आईस्क्रीम त्याचबरोबर कुठल्याही डेझर्टसोबत खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.